आणि आता या रिपोर्टनंतर पाहूया दुसरं एक्सप्लेनर. हे एक्सप्लेनर आहे एका आश्चर्याबद्दल, एका निर्धाराबद्दल आणि एका यशाबद्दल सुद्धा. या एक्सप्लेनरला सुरुवात करण्याआधी आपण जरा पॅरिसमधला आयफेल टॉवर पाहूयात. पॅरिसमधलं प्रसिद्ध पर्यटन ठिकाण म्हणजे आयफेल टॉवर. या आयफेल टॉवरची उंची आहे 330 मीटर, म्हणजे जवळपास 1083 फूट इतकी प्रचंड. जगात हा आयफेल टॉवर हा अतिशय देखणा समजला जातो. आता या आयफेल टॉवरपेक्षा सुद्धा भव्य दिव्य आणि एक देखणा पूल आपल्या काश्मीरमध्ये उभारण्यात आला आहे. त्याचं नाव आहे चिनाब पूल. आजचा आपला एक्सप्लेनर या चिनाब पुलाबद्दल आहे. या चिनाब पुलाची दखल घेणं यासाठी आवश्यक आहे कारण आता या पुलामुळे श्रीनगरपर्यंत ट्रेन धावणार आहे. अत्यंत खडतर अशा भौगोलिक परिस्थितीत, आव्हानात्मक वातावरणामध्ये आपल्या इंजिनियर्सनी आणि वास्तुरचनाकारांनी, त्याचबरोबर मजुरांनी हा पूल उभारला आहे. इंजिनियरचं एक आश्चर्य म्हणून या पुलाकडे पाहिलं जात आहे. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन सुद्धा होणार आहे. आणि या चिनाब पुलाची उंची 359 मीटर म्हणजे जवळपास 1178 फूट इतकी असणार आहे. याच पुलावरून वंदे भारत एक्सप्रेस सुद्धा धावणार आहे. जम्मू आणि पीर पंजालच्या पर्वतरांगांमध्ये हा चिनाब पूल बांधण्यात आला आहे. जगातला हा सगळ्यात उंच असा आर्च पूल आहे. हा पूल इंजिनिअरिंगचा उत्तम नमुना तर आहेच, पण हा पूल बांधणं हे रेल्वेसाठीचं आत्तापर्यंत सगळ्यात मोठं आव्हान होतं. 2002मध्ये या पुलाची घोषणा करण्यात आली. या पुलासाठी उधमपूर ते बारामुल्लापर्यंत 272 किलोमीटरचा रेल्वे ट्रॅक बांधण्यात आला. या रेल्वे मार्गामध्ये 119 किलोमीटरचे 38 बोगदे बांधण्यात आलेत आणि त्यातला सर्वाधिक लांब बोगदा हा तब्बल 12 किलोमीटरचा आहे. चिनाब पूल बांधण्यासाठी 1486 कोटी इतका खर्च आलाय, तर या संपूर्ण रेल्वे मार्गासाठी तब्बल 35,000 कोटी रुपये लागले. चिनाब नदीपासून या पुलाची उंची ही जवळपास 359 मीटर इतकी उंच आहे. या उंचीचा अंदाज येण्यासाठी एक उदाहरण द्यायचं झालं तर या पुलाच्या खाली जर आयफेल टॉवर आणून ठेवला तर तो आयफेल टॉवर या पुलाला स्पर्श सुद्धा करू शकणार नाही. म्हणजे तो किती उंच आहे याची कल्पना तुम्ही करू शकता. हा पूल जितका देखणा आहे तितकाच मजबूत आहे आणि तितकाच टिकाऊ सुद्धा आहे, कारण पुढची 120 वर्ष हा पूल टिकणार आहे. या पुलाबद्दल आणखी एक महत्त्वाचं म्हणजे कोकण रेल्वेनं हा पूल बांधलेला आहे. कोकण रेल्वेला असे पूल बांधण्याचा अनुभव आहे आणि हा पूल बांधणं किती आव्हानात्मक होतं ते सुद्धा आपण पाहूया. तब्बल 2200 मजुरांनी मिळून हा पूल बांधलाय. पूल बांधण्याआधी हिमालयातल्या डोंगर रांगांच्या खडकांच्या क्षमतेचा, त्यांच्या स्थिरतेचा अभ्यास करण्यात आला. मग हे डोंगर पोखरायला सुरुवात झाली. डोंगरावरचे खडक फोडले की ते धुतले जायचे. त्यानंतर त्या खडकाची रॉक कन्सॉलिडेशनची चाचणी म्हणजे तो खडक किती मजबूत आहे हे तपासण्यात आलं.
भूकंपाच्या दृष्टीनं सुद्धा हा पूल तपासून पाहण्यात आलाय. 8 रिश्टर स्केलपर्यंतचा भूकंप सहन करण्याची या पुलाची क्षमता आहे. तर हा पूल ताशी 266 किलोमीटर वेगानं वाहणारे वारे सुद्धा सहन करू शकतो. या पुलावरून ताशी 100 किलोमीटरचा वेग गाठत ट्रेन धावू शकते. हा पूल बांधून पूर्ण झाल्यावर त्याच्या आसपास जवळपास 200 किलोमीटरचे रस्ते सुद्धा बांधण्यात आले. चिनाब पुलाची ही सक्सेस स्टोरी आपण प्रत्यक्ष काश्मीरमधून या पुलाच्या अगदी जवळ जाऊन जाणून घेऊयात.
दुनिया देखेगी भारत की ताकत, इंजीनियरिंग का चमत्कार और दुनिया का सबसे ऊंचा रेलवे ब्रिज। मैं उसी ब्रिज के ठीक पास में खड़ा हूं और यहां से आपको ग्राउंड रिपोर्ट दिखाता हूं। मेरे सामने ये है चिनाब ब्रिज और इसके ठीक नीचे आप देख सकते हैं कि किस तरह से चिनाब नदी जो है वो बह रही है और ये नदी पाकिस्तान जाती है। पुल नदी से बहुत ज़्यादा हाइट पर है। इस पुल की सबसे खास बात यह है कि पुल में आपको कोई भी पिलर नज़र नहीं आएगा, यानी कि इंजीनियरिंग का क्या कमाल आपको यहाँ देखने को मिलेगा कि कोई भी आपको जो पिलर है वो नज़र नहीं आएगा। अब इस पुल का उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 6 जून को करने वाले हैं और इसी पुल के ऊपर से गुजरेगी वंदे भारत ट्रेन, जो कि यहाँ कटरा से आगे श्रीनगर तक जाएगी और वो इसी पुल से गुजरेगी। इस पुल को 2003 में तत्कालीन प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी ने इसके निर्माण की मंजूरी दी थी। इस पुल को बनाने में करीब 22 साल लग गए और जो पुल की उम्र है वो करीब 125 साल से ज़्यादा है। तो ये पुल अपने आप में सबसे अलग है, अद्भुत है और दुनिया का सबसे ऊंचा रेलवे ब्रिज है जो कि 22 साल में बनकर तैयार हुआ है और खुद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इस पुल का उद्घाटन 6 जून को करने वाले हैं। आप देख सकते हैं कि कितना अद्भुत पुल है और किस तरह से जो इंजीनियर्स हैं उन्होंने इसको बनाया होगा। पुल के नीचे कोई भी पिलर आपको नज़र नहीं आएगा। सबसे खास बात यह है कि चाहे माइनिंग का ब्लास्ट हो या और कोई ब्लास्ट हो, इस पुल को उस ब्लास्ट से कोई भी नुकसान नहीं होने वाला है। -40 डिग्री तक टेम्परेचर में भी इस पुल को कोई नुकसान नहीं होगा। ये पुल जो है काफ़ी मेहनत से बनाया गया है। ख़ास तौर से ये जो इलाका है, इस इलाके की भौगोलिक परिस्थिति को अगर आप समझें तो यहाँ पर काफ़ी ये मुश्किल इलाका है। ऊंची ऊंची पहाड़ियाँ हैं, हिमालय का क्षेत्र है और साथ में आप देखें तो यहाँ जो मिट्टी है, मिट्टी की जो क्वालिटी है हर एक इलाके में, हर एक पहाड़ी में अलग हो जाती है। तो मिट्टी की पहले जांच की गई और आसपास जो पहाड़ हैं वहाँ से मिट्टी ना गिरे, पहले उसको रोका गया और उसके बाद इस पुल का निर्माण कार्य शुरू हुआ और करीब 22 साल में ये पुल बनकर तैयार हुआ। तो ये पुल अपने आप में अद्भुत है और 6 जून को प्रधानमंत्री इस पुल का उद्घाटन करेंगे। जब कटरा से लेकर श्रीनगर तक वंदे भारत एक्सप्रेस जाएगी तो वो इसी पुल के ऊपर से गुजरेगी। कटरा के रियासी इलाके से कैमरा पर्सन अशोक महाले के साथ मैं मुकेश सिंह सेंगर, NDTV India.
तर या चिनाब पुलामुळे काश्मीरचं चित्र आणि भवितव्य सुद्धा बदलणार आहे. काश्मीर आणखीन वेगवान होणार आहे, प्रगत होणार आहे. हा पूल काश्मीरच्या दळणवळणाला आणि विकासाला मोठा हातभार लावणार आहे. या चिनाब पुलामुळे काश्मीरच्या पर्यटनामध्ये वाढ होईल. या पुलामुळे दिल्ली ते काश्मीर जोडलं जाईल. तसंच या पुलामुळे काश्मीरमध्ये तैनात सैन्यापर्यंत शस्त्रास्त्र, लष्करी साहित्य आणि रसद पोहोचवणं अतिशय सोपं होईल. या पुलाबद्दल आणखी एक महत्त्वाचं म्हणजे हा पूल अखनूर सेक्टरमध्ये येतो. हे अखनूर सेक्टर पाकिस्तानपासून जवळ आहे, त्यामुळे अखनूर सेक्टरमध्ये दबदबा ठेवून तिथलं दळणवळण मजबूत करणं हे सामरिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं आहे. 23 वर्षांनी हा चिनाब पूल बांधून तयार आहे. काश्मीरमध्ये दहशतीचे कितीही प्रयत्न झाले तरी काश्मीरमधली विकासाची आणि समृद्धीची गंगा आता थांबणार नाही, याचंच हे प्रतीक आहे.